त्यानंतर मी आपले विचार मांडण्यासाठी शिवसेनेचे आमदार आदरणीय किशोरभाऊ दराडे यांना विनंती करतो की यांनी व्यासपीठावर येऊन आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं.
म्हणतो. पण माणिक भाऊ म्हटले का आपले विचार किशोर भाऊ मांडतील. माणिक भाऊच्या शब्दाला मला मान देणं गरजेचं आहे, म्हणून मी फक्त 2च मिनिटं बोलणार. छत्रपती शिवाजी महाराज की. सगळ्यांनी हात वर करायचा आणि आवाज द्यायचा, माझ्या घोषणा ती. सगळ्यांनी हात वर करायचे, हात वर करायचे सगळ्यांनी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शिंदे साहेब आगे बढ़ो, मुंडे साहेब आगे बढ़ो. मंचावर उपस्थित असलेले माझे सर्व मार्गदर्शक भगिनींनो, मला 2च मिनिटाचा वेळ आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. बऱ्याच वेळपासून आपण थकलेले. या येवला शहराचा जर विकास जर करायचा असेल, या येवला शहराची जर प्रगती करायची असेल, ती ही येवला नगरपालिका ही फक्त किशोर दराडे रुपेश दराडेच्या ताब्यात द्या, तर हे येवल्याचा चेहरा बरोबर झाल्याशिवाय राहणार. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने मी 54 तालुक्यातलं 52 आमदार, 9 खासदार, 8 महानगरपालिका यात तुम्ही मला पाठिंबा दिला आणि येवल्याचं नाव उज्ज्वल करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. मी आता जे उमेदवार दिले आहे, 26 उमेदवार दिले, त्यातला एक नगराध्यक्ष पदासाठी 27 उमेदवार दिला. सगळे सुशिक्षित उमेदवार दिले. कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी वकील आहे, कोणी MB झालेला आहे. कसा गावचा गाडा चालवायचा त्यांना अभ्यास त्यांना सगळा आहे. उद्या केंद्राच्या स्कीमा असो, राज्याच्या स्कीमा असो, कोणत्या स्कीमा असो, प्रत्येक स्कीम ही येवला शहरासाठी आणण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर असणार आहे आणि ती मी स्वतः आणणार आहे. आता महाराष्ट्रातला एकही तालुका राहणार नाही का या गावाला ही स्कीम आली नाही, या गावासाठी काही झालं नाही, असं तुम्हाला कधी ऐकायला येणार नाही. मी ह्या मातीत जन्माला आलो, या मातीतला मी नागरिक आहे आणि मी तुमचा प्रत्येक शब्दाचा मान ठेवल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला सांगतो. शिंदे साहेबांच्या कृपेने या प्रत्येक गल्ली बोळामध्ये 200 कोटी रुपयाचे मंत्री महोदय कामं मला दिलेले. शिंदे साहेबांनी सांगितलं, येवला हे मला मॉडेल येवला पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगतो, ST stand असेल, पारेगावचा रस्ता असेल, नांदगावचे रस्ते असतील, 6 कोटी रस्ते असतील, प्रत्येक कॉलनीचे रस्ते असतील, तर शिंदे साहेबांच्या कृपेने आमदार किशोर दादांनी केलेले. सगळ्यात महत्वाची भूमिका साहेब, मी साहेबांना परत लय वेळ सांगितलं, तुम्हाला सांगतो, आमच्या येवल्याच्या गाळाधारकांचा प्रश्न खूप मोठा आहे. ते गाळाधारक बिचारे आमचे येवल्याचे माजी नगराध्यक्ष प्रभाकर दादा असतील, मोतीसिंग काका असतील, भावसर असतील, अनेकांचा ह्या गाळ्यापायी मृत्यू झाला.
अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, पण या येवल्याच्या जनतेला त्या गाळ्याचा न्याय मिळाला नाही. साहेब, मी 2 महिन्यापूर्वी हे आंदोलन केलं होतं. हे गाळे परराज्यातल्या परगावातल्या लोकांना हे गाळे जाणार होते. हे गाळे आमच्या सगळ्या लोकांना मिळाले पाहिजे. मी हात जोडून तुम्हाला विनंती, बिचारांचे संसार बसले पाहिजे. या येवल्यामध्ये बेकारी इतकी आहे, आतापर्यंत 25 वर्षात एका इंडस्ट्री आली नाही, एकाच्या हाताला काम मिळालं नाही. प्रत्येकाच्या हाताला काम देण्याची जबाबदारी आमदार नरेंद्र दराडे, आमदार किशोर दराडे, दराडे परिवार यांनी उचललेली. हे तुम्हाला हात जोडून मी आवर्जून सांगतो. येवल्याचा पाण्याचा प्रश्न अतिशय. पूर्वी साहेब आमच्या गावाला कोणी मुलगी देत नव्हते. येवल्याला मुलगी द्यायची म्हटलं तर पाण्याची वणवण असायची. इतके छोटे छोटे हौद असायचे आणि इतके वाईट परिस्थिती असताना आमच्या गावाला अद्याप सुद्धा 4 दिवसानंतर पाणी येतं. अतिशय दुर्दैवाची बाब आहे साहेब, हे सुद्धा प्रामुख्याने मी मला सांगतो. साहेब, माझी फाईल रेडी आहे, फक्त तुम्ही कॅबिनेटला घ्या आणि थेट पाणी येवल्याने 24 तास पाणी देण्याचं काम दादा भुसे आणि शिंदे साहेब करतील, अशी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. बरेच प्रश्न, बरेच बोलायसारखं आहे, पण वेळ कमी असल्यामुळे मी आपला काही वेळ घेत नाही. एवढ्या शहराला प्रत्येकाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, प्रत्येकाच्या घराला अर्धी भाकर मिळाली पाहिजे, प्रत्येक सुशिक्षित मुलाला कामधंदा मिळाला पाहिजे. 20 वर्षात एक MIDCचा प्रोजेक्ट आमच्या एवढ्या शहराला आला नाही. कोणत्या माणसाच्या घराला संध्याकाळी अर्धी भाकर सुखची मिळणार नाही असा कोणताही व्यवसाय एवढ्यात नाही. म्हणून साहेब अजून 4 वर्ष नगर विकास मंत्री आणि नगर विकास मंत्रीच्या हातामध्ये सगळी नगरपालिका असती, महानगरपालिका असती आणि तुम्ही देता आहे, दाता आहे, म्हणून आमची येवलेकर जनता ही तुमच्याकडे मागणी करतात. तुम्ही ही पुरी कराल अशी अपेक्षा करतो. आणि त्यात शेवटची मागणी एकच करतो साहेब, आपण शिक्षण मंत्री आहात. मी 7.5 कोटी रुपयाचा ग्रांटेबल शाळेचा प्रस्ताव टाकला आहे. त्या गोरगरिबांची लेकरं फुकट शिकले पाहिजे आणि त्यांना न्याय दिला पाहिजे, एवढा आम्हाला याची करतो. माझं बोलणं दोन शब्दात थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.